महाराष्ट्रातील सर्वात शिकलेले लोक राहतात या 5 जिल्ह्यात. मित्रांनो, आपले महाराष्ट्र हे राज्य शिक्षणाच्या बाबतीत नेहमीच भारतात अग्रेसर असते. परंतु तुम्ही कधी विचार केलाय का, आपल्या राज्यात असे कोणते जिल्हे आहेत जिथे सर्वात जास्त शिकलेले लोक राहतात? महाराष्ट्रातील या जिल्ह्यांनी शिक्षणाच्या बाबतीत इतकी प्रगती केली आहे की ते संपूर्ण राज्यासाठी आदर्श ठरले आहेत. चला तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या या 5 जिल्ह्यांबद्दल जाणून घेणार आहोत जिथे सर्वात जास्त शिकलेले लोक राहतात. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, अमरावती. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेले लोक राहत असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये अमरावती या जिल्ह्याचा 5वा क्रमांक लागतो. या जिल्ह्यात शिक्षणाची परंपरा खूप जुनी आहे आणि लोकांमध्ये शिकण्याची जागरूकता मोठ्या प्रमाणात आहे. इथे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ आणि अनेक प्रसिद्ध कॉलेज आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची उत्तम संधी मिळते. समाज सुधारकांच्या प्रभावामुळे महिला शिक्षणालाही विशेष महत्त्व मिळाले आहे. तसेच सर्व शिक्षण अभियान आणि बेटी बचाव बेटी पढाओ यासारख्या सरकारी योजनांनी शिक्षणाचा दर्जा आणखी उंचावला आहे. या सगळ्या गोष्टीमुळे अमरावती जिल्हा आज महाराष्ट्रातील सर्वात साक्षर जिल्ह्यांपैकी एक मानला जातो. आज अमरावती या जिल्ह्यात एकूण 87.68% साक्षर लोक राहतात. नंबर 4, अकोला. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेले लोक राहत असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये अकोला या जिल्ह्याचा चौथा क्रमांक लागतो. अकोला जिल्हा हा विदर्भातील एक महत्त्वाचा आणि शिक्षणाच्या बाबतीत प्रगत जिल्हा आहे. या जिल्ह्याचा साक्षरता दर तब्बल 88.05% आहे, जो महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांपेक्षा जास्त आहे. पुरुष साक्षरता सुमारे 92% तर महिला साक्षरता सुमारे 83% इतकी आहे. म्हणजेच महिलांचा शिक्षणात सहभाग वाढत असला तरी अजून थोडी सुधारणा होण्याची गरज आहे. तसेच जिल्ह्यातील अनेक सामाजिक संघटना आणि NGO ग्रामीण भागात शिक्षणाची जागरूकता वाढवण्यासाठी काम करत आहेत. स्थानिक लोकांमध्ये शिक्षणाबद्दलचा आदर आणि पुढे जाण्याची इच्छा यामुळे या जिल्ह्यात शिक्षणाला मोठे स्थान मिळाले आहे. नंबर 3, नागपूर. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेले लोक राहत असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये नागपूर जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो. नागपूर जिल्हा हा मध्य भारतातील एक महत्त्वाचा शिक्षण आणि शहरी विकासाचा केंद्र आहे. या जिल्ह्यातील साक्षरता दर अगदी चांगला आहे. 2011च्या जनगणनेनुसार नागपूरमध्ये साक्षरता दर अंदाजे 88.39% आहे. त्यात पुरुष साक्षरता 92.09% आणि महिला साक्षरता 84.51% इतकी आहे. नागपूरमध्ये शिक्षण सुविधा, शाळा, कॉलेज आणि महाविद्यालय चांगल्या प्रमाणात आहेत. त्यामुळे लोकांना शिक्षणाची संधी सहज मिळते. नंबर 2, मुंबई शहर. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेले लोक राहत असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये मुंबई शहर जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो. मुंबई शहर हे महाराष्ट्र राज्यातील आणि संपूर्ण भारतातील सर्वात जास्त शिक्षित व साक्षर लोकसंख्या असलेले क्षेत्र मानले जाते.
2011च्या जनगणनेनुसार मुंबई शहराचा एकूण साक्षरता दर सुमारे 89.73% इतका आहे, ज्यामध्ये पुरुष साक्षरता 92.56% आणि महिला साक्षरता दर 86.39% इतका आहे. मुंबईचा साक्षरता दर महाराष्ट्राच्या सरासरीपेक्षा आणि राष्ट्रीय सरासरीपेक्षा अधिक आहे. विविध सामाजिक पार्श्वभूमीचे लोक इथे राहतात, परंतु शिक्षणाबद्दलची जाणीव आणि उपलब्धता या गोष्टीमुळे एकूणच साक्षरतेचे प्रमाण उच्च राहिले आहे. नंबर 1, मुंबई उपनगर. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेले लोक राहत असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये मुंबई उपनगर या जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागतो. मुंबई उपनगर जिल्हा म्हणजेच मुंबई महानगर परिसराचा भाग, जो मुख्य शहरापेक्षा थोडा वेगळा आणि अंतर्गत भाग आहे. या जिल्ह्याचा एकूण साक्षरता दर सुमारे 89.91% आहे, ज्यात पुरुष साक्षरता दर 92.92% आणि महिला साक्षरता दर 86.37% इतका आहे. मुंबई उपनगर या जिल्ह्यात अनेक प्राधान्यशाली शाळा, महाविद्यालये व तांत्रिक शिक्षण सभागृहे आहेत, ज्यामुळे मुलामुलींना शिक्षणाची संधी सहज मिळते. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेले लोक कोणत्या 5 जिल्ह्यांमध्ये राहतात याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमच्या जिल्ह्याचा साक्षरता दर किती आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.